कोपरगाववरून बोलतोय सर मी. मी जवळपास सर माझं ट्रेडिंग अकाउंट दोन हजार एकोणीस मध्ये हे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही तुम्हाला अकाउंट खोललं तर फ्रीमध्ये ट्रेनिंग देईल या हिशोबाने मी जॉईन झालेलो होतो.
ओके.
तर त्याच्यानुसार सर त्याचं जे ट्रेनिंग होतं, दहा वाजता ट्रेनिंग राहायचं सर, मग कंटाळून मी चार पाच दिवस आणि नंतर मी नाही केलं सर.
बापरे!
भरपूर युट्यूबवर भरपूर टाइम घातलं, ते सांगू शकत नाही किती. आता एकोणीस पासून म्हटल्यावर भरपूर टाइम झाला सर. आणि मग हा पूर्ण जेवढे चॅनल आहे तेवढे वीस ते पंचवीस म्हणजे चांगले असे पाहिले, जे म्हणता ना कार्य कटरीना कैफवरून जास्त आम्ही हे टॅक्स भरेले, पण ते फक्त भरेल आहे म्हणून सांगते सर.
पूर्ण युट्यूब कंगाळलंय.
पण नेमका कशी स्ट्रॅटेजी करायची, काय करायचं, दो हजार लाईक करो, तीन हजार सबस्क्राईब करो और सौ सौ लोगों को भेजो, दो सौ, हे याप्रमाणे सर ते पूर्ण डोकं. पण तुम्ही जे शिकवले सर आम्हाला अकरा दिवसामध्ये, तर हे आपल्या फीच्या मानानं नॉर्मल आहे सर, काही काहीच नाही याच्या समोर.
राइट.
तुम्ही लय फार चांगले नॉलेज दिले सर.
राइट.
आणि मी एक्सेल शीट सुद्धा बनवली सर.
राइट.
मी एवढा अभ्यास करून मी दोन दोन महिने असे प्रॉफिट मध्ये होतो ऑप्शन मध्ये.
ओके.
पण काय होतं ते आठ दिवसात चार दिवसात पुन्हा प्रॉफिट, कारण रिस्क मॅनेजमेंट नाही आणि आपली प्रॉपर स्ट्रॅटेजी नाही, कोणती एक स्ट्रॅटेजी नसल्यामुळे.
राइट.
हा, पण तुम्ही सर सुरुवातीपासून प्रॉफिट किती घ्यायचं हे न शिकवता तुम्ही लॉस किती घ्यायचं हे शिकवलंय. आणि लॉस जर शिकवलं तर आपल्याला प्रॉफिट राहू शकतं.
हं. शंभर टक्के.
आम्ही प्रॉफिट कमी घ्यायचो, मी कॉल आता बाय केल्यानंतर मी वरचं टार्गेट लावायचो सर, म्हणजे प्रॉफिट किती पाहिजे, पण लॉस किती पाहिजे मी कधी सांगितलं नाही सर.
कधीच नाही लावला.
याच्यामुळं हा त्याच्यामुळं मी लॉस मध्ये नाही, पण बराबर आहे सर. पण वेळ भरपूर गेलाय, म्हणजे प्रॉफिट पण नाही, लॉस नाही. ब्रोकरेज वर्षाला पन्नास हजार जाते.
बापरे! बापरे!
धन्यवाद सर.
येस.